अनंत कृपा भूषित श्री सकल संत कंठभूषण अलौकिक कल्पना आविष्कार भास्कर विश्व संत कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट ज्ञानियांचे राजे ज्ञानेश्वर महाराज व अखिल कोटी ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न वारकरी संप्रदायाचं कुल दैवत आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्म्याच्या व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, पंचक्रोशीचं वैभव भगवान सोमेश्वरांच्या चरणारविंदी आजची माझी शिव महापुराण कथा या ठिकाणी मनोभावे वंदन करेल. शिव महापुराण कथा ही अगम्य, अपूर्व आणि अनाकलनीय कथा आहे. ती कधी पूर्ण न होणारी कथा आहे. मला असं वाटतंय शिव महापुराण कथा ही जरी पूर्ण न होणारी कथा असली तरी मात्र मानवाचं जीवन सुखी, समृद्ध आणि समाधानी बनवणारी कथा या जगतामध्ये कोणती असेल तर त्या कथेचं नाव आहे शिवमहापुराण कथा. आणि म्हणून त्याच कथेचा विचार करण्याकरता आज आपण दुसऱ्या दिवशी या मंडपामध्ये एकत्रित आलो आलो आहोत. आयोजक, संयोजक, निमंत्रक आणि समस्त पंचक्रोशीतल्या सगळ्या भाविकांच्या चरणारविंदी माझ्या व्यासपीठावर मी आपल्या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार करतो. आरंभ सामाजिक प्रतिष्ठान द्वारा हा भव्य शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळा या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून आपण या ठिकाणी त्या, त्या कथेचा विचार करण्याचा प्रयत्न या मंडपामध्ये करत आहोत. आपल्या या सगळ्या तरुण बांधवांच्या एकोप्याने, सगळ्यांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या अर्थातच त्या ठिकाणी योगदानाने हा शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळा आज या ठिकाणी संपन्न होऊ पाहतोय. म्हणून आरंभ सामाजिक प्रतिष्ठानला पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांची सलामी दिली पाहिजे. कौतुकास्पद कार्य आहे, ते आपली मुलं आहेत, आपल्या मुलाचं आपण या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आपण जर सगळ्यांनी मिळून जर या आरंभ सामाजिकच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं जर कौतुक केलं तर मला असं वाटते त्यांची आध्यात्मिक जी ओढ आहे, समाजाप्रती, धर्माप्रती जे काही कार्य करण्याचा त्यांचा उत्साह आहे तो आणखी द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला असं वाटतं एखाद्या वेळेला पैसा आपण दिला पाहिजे असं नाही, पैसा तर कार्याकरता लागतो हे तर सगळ्यात महत्वाचं आहेच, पण त्याच्याही पेक्षा आपण जर त्यांच्या पाठीमागे उभा राहून जर त्यांच्या पाठीवरती जर थाप टाकली ना तर मला असं वाटतं हे धार्मिक कार्य करण्याची प्रवृत्ती आणखी त्यांच्यामध्ये बलावल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीच्या आध्यात्मिक मेजवान्या ते आपल्या समोर पुन्हा पुन्हा नवीन वर्षामध्ये ते आणल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आरंभ सामाजिक प्रतिष्ठानला धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. सगळ्या माझ्या मित्र परिवारांना या ठिकाणी माझ्या व्यासपीठावरून पुन्हा एकदा मी स्वतंत्र नमस्कार करतो आणि माझ्या शिवमहापुराण कथेला सज्जनांनो या ठिकाणी प्रारंभ करतो. शिवमहापुराण कथेचा विचार करत असताना माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी पांडुरंगाचे भक्त आहे, माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी विष्णूचे भक्त आहे, माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी भगवान शंकराचे भक्त आहे. सज्जनांनो, प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धती ही वेगळी आहे. प्रत्येकाची प्रत्येकाचा देव अर्थात देव मानण्याचा अर्थात जो विश्वास आहे तो प्रत्येकाचा भिन्न भिन्न आहे. पण एक वाक्य मला या ठिकाणी सांगायचे, तुम्ही विष्णूची जरी भक्ती करत असाल तर ती भगवान शंकरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही रामप्रभूची जरी भक्ती करत असाल तर ती भक्ती सुद्धा भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पांडुरंगाची भक्ती जरी करत असाल ना तर माझ्या पांडुरंगाची भक्ती सुद्धा माझ्या भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. देव अनेक आहेत पण प्रत्येकाची श्रद्धा मात्र स्वतंत्र आहे, प्रत्येकाची श्रद्धा मात्र एक आहे, प्रत्येकाचा विश्वास मात्र एक आहे. म्हणून कुणी पांडुरंगाची भक्ती करत असेल तर कुणी भगवान शंकराची भक्ती करत असेल. पण मला आवर्जून या व्यासपीठावरून सांगायचे, पांडुरंग परमात्मा आणि भगवान शंकर हे दिसायला जरी दोन असले तरी मला असं वाटते दोन्ही देव मात्र एक आहेत. हे वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतोय.
हरिहरा भेद हरिहरा भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद. नाही नका करू वाद. आ आ आ नाही नका करू वाद वाद. एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी.
एकदा जोरदार टाळी वाजवा जरा.
हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाच हृदयी गोडी साखरेच्या ठाई, भेद कासी नाड एक वेलांटीचा आड. अरे पांडुरंगाची जरी भक्ती केली तरी मला असं वाटतं ती भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आणि मी आषाढी आणि कार्तिकीच्या वारी निमित्त ज्या वेळेला पंढरपूरला जातोय आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर पांडुरंगाच्या समोर ज्या वेळेला तुम्ही आणि मी उभा राहतोय, एक वाक्य ऐका मायबाप, पांडुरंगाच्या समोर उभे राहिल्याच्या नंतर तुम्ही पांडुरंगाला नखशिखांत निहाळा, पांडुरंगाला तुम्ही डोळे भरून पहा. पांडुरंगाकडे ज्या वेळेला तुम्ही डोळे भरून पाहाल ना त्यावेळेला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याच्या माथ्यावरती शिवलिंग धारण केल्याचं आपल्याला दिसेल. म्हणून पांडुरंग परमात्मा हे भगवान शंकराचे भक्त आहेत आणि मला असं वाटतंय माझ्या पांडुरंगाचे भक्त हे भगवान शंकर आणि शंकराचे भक्त हे पांडुरंग परमात्मा आहेत. याचा अर्थ असा आहे, दोन्ही देव तुम्हाला दिसायला जरी भिन्न असले तरी दोन्ही देव मात्र एक आहेत. म्हणून उगाच वादामध्ये पडू नका. हा शैव आहे, हा वैष्णव आहे, हा अमुक पंथाचा आहे, तो अमुक धर्माचा आहे, तो अनेक अर्थातच या सगळ्या वादामध्ये लोक तुम्हाला गुंतवतील आणि या सगळ्या वादामध्ये लोकांनी तुम्हाला एकदा का गुंतवलं ना की तुम्हाला भगवान शंकराच्या भक्तीपासून लोक दूर घेऊन जातील. म्हणून आपली भक्ती ही शाश्वत आहे. पांडुरंगाची भक्ती केली तरी ती भगवान शंकराला मान्य आहे. म्हणून सज्जनांनो, आपल्या वारकरी संप्रदायाचा विचार जर तुम्ही केला तर वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा काही लोक किंवा काही वैष्णव हे पांडुरंगाची भक्ती करत होते. तर वारकरी संप्रदायामध्ये असे काही वैष्णव होते की ते खऱ्या अर्थाने भगवान शंकराची भक्ती करत होते. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये फार मोठे एक ज्वलंत उदाहरण आहे, प्रसिद्ध उदाहरण आहे, तुम्ही ते ऐकलेलं आहे, पण केवळ मला सिद्धांत आपल्यापर्यंत पोहोच करायचा आहे म्हणून ते उदाहरण मला या प्रसंगी द्यावं लागेल. सोनार समाजामध्ये जन्माला आलेले एक संत आहे, त्या संतांचं नाव आहे श्री संत रोहिदास. बरोबर बोलतोय का मी? हा, माझ्याकडे लक्ष आहे ना तुमच्याच, तुमचं सगळ्यांचं? हा, रोहिदास नाही. हा, कोण सांगा बरं जरा, माझंच ऐकता का तुमचं सांगा ना जरा. हा, वा शाबास, बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली, नाही तर विसरलो होतो मी. वारकरी संप्रदायामध्ये एक संत आहे, सोनार समाजामध्ये जन्माला आलेले आहे. पण सज्जनांनो, ते जे भक्ती करत होते ना ते पांडुरंगाला मानत नव्हते, तर ते भगवान शंकराला मानत होते. त्यांचा असा पण होता की मी पांडुरंगाचा चेहरा सुद्धा कधी पाहणार नाही, मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सुद्धा कधी जाणार नाही, पांडुरंग परमात्म्याची भक्तीच मी करत नाही तर त्यांचा चेहरा मी कशा करता पाहू. त्या काळामध्ये एक श्रीमंत सावकार होता आणि त्या काळामधला जो एक श्रीमंत सावकार होता ना, तोच त्या सावकाराला बऱ्याच वर्षानंतर त्याच्या पोटी, त्याच्या उदरी एक संतान जन्माला आली. त्याला बऱ्याच वर्षानंतर एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्याच्या नंतर तो श्रीमंत सावकार सोनार समाजामध्ये जन्माला आलेले आमचे नरहरी सोनार महाराज आहेत, त्यांच्या दुकानावरती येत आहेत, त्यांचं कर्म ते करत असतायत, येईल त्या लोकांना ते सोनं विकण्याचं काम करत असतात. पण सज्जनांनो, ज्या वेळेला तो श्रीमंत सावकार त्यांच्या दुकानामध्ये येतोय आणि दुकानामध्ये आल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी महाराजांना बोलतोय की महाराज, बऱ्याच वर्षानंतर माझ्या पोटी संतान जन्माला आलेली आहे, बऱ्याच वर्षानंतर माझ्या उदरी मुलगा जन्माला आलाय आणि मी असा पण केला होता की मला जर मुलगा झाला तर मी पांडुरंगाला ती त्या ठिकाणी सोन्याची साखळी करणार आहे, त्यांच्या कमरेला मी साखळी करणार आहे, असा माझा पण होता, म्हणून मी तुमच्याकडे ती साखळी करण्याकरता आलोय. हात जोडून मी तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेलं पाहिजे आणि पांडुरंगाच्या अर्थात तुम्ही कमरेचं माप घेतलं पाहिजे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, मी पांडुरंगाचा चेहरा सुद्धा पाहत नाही आणि तू मला पांडुरंगाच्या अर्थात त्या ठिकाणी कमरेचं माप घ्यायला पाठवतोस, हे जमणार नाही. तू माझ्याकडून सोनं खरेदी केलं का आणि नाही केलं का त्याचा मला काही फरक पडणार नाही, पण मी तर माझ्या जीवनामध्ये भगवान शंकराची भक्ती करतो, मी तर पांडुरंगाचा चेहरा सुद्धा पाहत नाही, मी त्यांचं तोंड सुद्धा पाहत नाही. तुला जर माझ्याकडनं जर करगोटा करण्याची इच्छा असेल ना तर तुला एक काम पहिल्यांदा करावं लागेल, तुला स्वतः पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जावं लागेल, तू त्या ठिकाणी माप घेऊन ये, त्या मापाची साखळी मी तयार तुला करून देण्याकरता तयार आहे. त्यावेळेला तो जो सद्ग्रस्त आहे, ते जे काही श्रीमंत सावकार आहे, ते पांडुरंगाच्या दरबारामध्ये जात आहे आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेल्याच्या नंतर ते करगो अर्थात त्यांच्या कमरेचं माप घेत आहेत आणि ते माप घेतल्याच्या नंतर ते नरहरी महाराजांच्याकडे आणून दिल्या जाते. त्या पद्धतीची साखळी ती तयार केल्या जाते आणि साखळी तयार केल्याच्या नंतर ती श्रीमंत सावकाराच्या हातामध्ये दिल्या जाते. ते सावकार पुन्हा पांडुरंगाच्या दरबारामध्ये येत आहेत आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये आल्याच्या नंतर पांडुरंगाच्या कमरेचं माप घेऊन ती साखळी त्यांच्या कमरेला बांधणार, पण ती कमी पडते, ती लहान होते. मग काय केलं पाहिजे? त्यावेळेला सावकारालाही कळायला मार्ग नाही. असं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. त्यावेळेला ते सावकार त्या ठिकाणी महाराजांच्याकडे पुन्हा जात आहेत आणि महाराजांना विनंती करतायत, तुम्ही जी साखळी देतायत ना ती एक तर मोठी होते नाहीतर एक तर लहान होते. माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही स्वतः आता प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याच्या कमरेचं माप घेण्याकरता तुम्ही आलं पाहिजे. तुम्ही पांडुरंगाचा चेहरा पाहत नाही ना, पाहू नका. तुम्ही तुमच्या अर्थात डोळ्यावरती एक काळी पट्टी बांधा आणि मग प्रत्यक्ष माप घेण्याकरता तुम्हालाच यावं लागेल. सज्जनांनो, आता ना विलाज होतोय आणि श्री संत नरहरी सोनार महाराज त्या ठिकाणी अर्थातच मंदिरामध्ये येत आहेत, पांडुरंगाच्या समोर उभे राहतायत. पांडुरंग परमात्मा तर स्मित हास्य करतायत, माझ्या मंदिरात येणार नाही, माझा चेहरा पाहणार नाही. का पाहणार नाही? तर ते शैव भक्त आहेत, ते ते त्या ठिकाणी शंकराचे भक्त आहेत. पण शंकर आणि मी एकच अवतार आहे हे नरहरी महाराजांना सांगायला कुणी सांगितलं पाहिजे? सज्जनांनो, ज्या वेळेला पांडुरंग परमात्म्याच्या समोर माझे नरहरी सोनार महाराज उभा राहतायत, पांडुरंग परमात्म्याचा चेहरा दिसू नये म्हणून काळी पट्टी बांधल्या जाते. कमरेचं माप ज्या वेळेला ते घेण्याकरता जातायत ना, त्यावेळेला पांडुरंग परमात्म्याच्या पायाला जरी हात लावला तर त्या ठिकाणी शिवलिंग निर्माण होते. कमरेला हात लावला तरी त्या ठिकाणी शिवलिंग निर्माण होते. अर्थात डोक्यावरती हात ठेवला तरी शिवलिंग निर्माण होते. म्हणून सज्जनांनो, माझे नरहरी सोनार महाराज आपल्या डोळ्याची पट्टी काढतायत आणि डोळ्याची पट्टी काढून पांडुरंग परमात्म्याकडे नक्षिखांत पाहतायत. आणि तेव्हा न जाणो माझ्या संत नरहरी महाराजांना साक्षात्कार होतोय आणि साक्षात्कार होऊन ते स्वतः समजून घेतायत की हे जरी दिसायला जरी पांडुरंग परमात्मा असेल तर हे प्रत्यक्ष शंकर आहे. अर्थातच माझ्या भगवान शंकराविषयी नरहरी सोनार महाराजांची भक्ती ही दृढ होते. म्हणून नरहरी सोनार महाराजांच्या बाबतीत त्यांच्याबद्दल बोलत असताना किंवा त्यांच्या भक्तीबद्दल बोलत असताना अनेक संतांचे प्रमाण आपल्याला या ठिकाणी ऐकण्याकरता भेटतील. बघा,
नरहरी सोनार हरीचा दास, नरहरी सोनार हरीचा दास, भजन करीतो रात्रण दिवस तुझे नामाचा व्यवहार. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
मी हे उदाहरण तुम्हाला का सांगितलंय? पांडुरंग परमात्मा आणि भगवान शंकर हे काही वेगळे नाही. म्हणून भगवान सोमेश्वराच्या सानिध्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा जन्म आहे. तुम्ही पावन मातीमध्ये या ठिकाणी तुम्ही जन्माला आलात, म्हणून कधीतरी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन आपण आराधना केली पाहिजे. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन आपण कधीतरी मंदिर साफ केलं पाहिजे, हे काल मी तुम्हाला सांगितले. सज्जनांनो, वारकरी संप्रदायातले पहिले गुरु जर कोण असेल, वारकरी संप्रदायाचे पहिले वारकरी जर कोण असेल ना, तर ते भगवान शंकर आहेत, हे विसरू नका.
ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, तिथून पुढे ही खऱ्या अर्थाने भक्ती प्रवाहित झालेली आहे. भगवान शंकराने सगळ्याला अर्थात पांडुरंगाची वारी करण्याचा आग्रह केलेला आहे. म्हणून भगवान शंकराच्या जीवनाचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर भगवान शंकराला दोन क्षेत्र हे अत्यंत प्रिय आहे. त्या क्षेत्रावरती गेल्याशिवाय त्यांचं समाधान झालं झालं नाही. भगवान शंकराला पहिलं क्षेत्र जर आवडतं जर कोणतं असेल तर ते पांडुरंगाचं पंढरपूर आहे. आणि माझ्या भगवान शंकराला दुसरं तीर्थक्षेत्र जर कोणतं आवडतं असेल तर ते ज्या ठिकाणी माझ्या ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली ते आळंदी हे खऱ्या अर्थाने माझ्या भगवान शंकराचं आवडतं क्षेत्र आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्या क्षेत्रामध्ये समाधी घेतायत, ज्या मातीमध्ये समाधी घेतायत, त्या समाधीचं अर्थात त्या प्रांगणाचं वर्णन करत असताना, त्या मातीचं वर्णन करत असताना वारकरी संप्रदाय फार मोठं वर्णन करतोय. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. सिद्धेश्वराच्या सानिध्यामध्ये माझ्या ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. हा माझ्या वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. सज्जनांनो, भगवान शंकराची भक्ती ही माझ्या ज्ञानोबारायांनी सुद्धा केलेली आहे. भगवान शंकराची भक्ती ही माझ्या नामदेव महाराजांनी सुद्धा केलेली आहे. माझे नामदेव महाराज सुद्धा भगवान शंकराचे फार मोठे भक्त आहेत. बघा, प्रसंग असा की संप्रदायामध्ये संत नामदेव महाराज ज्या वेळेला औंढा नागनाथ, नागनाथ म्हणून एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे, त्या ठिकाणी ज्या वेळेला संत नामदेव महाराज जात आहेत आणि नामदेव महाराज त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर भगवान शंकराचं भजन करण्याकरता त्यांना त्या ठिकाणी बंदी केल्या जाते, त्यांच्यासाठी मंदिर बंद केल्या जाते. सज्जनांनो, माझे नामदेव महाराज असा विचार करतायत, मी तर माझ्या भगवान शंकराचं भजन करण्याकरता या प्रांगणामध्ये आलोय, पण इथल्या पुजारी लोकांनी जर हे मंदिर जर माझ्याकरता जर बंद केलं असेल ना तरी मला त्याचा काही फरक पडत नाही. माझ्या नामदेव महाराजांचा पराक्रम ऐका. नामदेव महाराज सज्जनांनो मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने जात आहेत आणि नागनाथाच्या पाठीमागच्या बाजूने जाऊन माझे श्री संत नामदेव महाराज त्या ठिकाणी नागनाथाचं भजन चालू करतायत. त्या भजनाचा परिणाम असा आहे, एका बाजूला जे काही दरवाजा होता ना त्या मंदिराचा, तो मंदिरात त्या ठिकाणी फिरल्या जाते. हे माझ्या नामदेव महाराजांच्या भक्तीचं प्रेम, अर्थात त्या ठिकाणी प्रेम आहे, त्यांच्या भक्तीमध्ये असणारी सज्जनांनो तो विश्वास आहे. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ते सुद्धा प्रमाण अत्यंत प्रसिद्ध आहे.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेव हाती, नामदेव हाती, दूध प्याला.
नामदेव हाते दूध प्याला, नामदेव हाते दूध प्याला, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ, फिरविले देऊळ, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.
जय हो. महिला मंडळ, माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी, नीट ऐका जरा. कोणी झोपला असेल तर जागा करा. झोपल्या नाहीत ना? महाप्रसाद आहे आपल्याला कथा झाल्यावर, झोपू नका, नीट ऐका. एका बाजूला एक किलो लोखंडाची वाटी आहे, एका बाजूला एक किलो सोन्याची वाटी आहे. शिवमहापुराण कथा संपल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं की या दोन वाट्यापैकी एका वाटीचा स्वीकार करा. तर कथा संपल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेला घरी जाल त्यावेळेला तुम्ही तुमच्या सोबत सोन्याची वाटी घेऊन जाल का लोखंडाची वाटी घेऊन जाल? बोला जरा. हा? माझं बोलणं लक्षात आलं नाही का तुमच्या? लक्षात आलंय तुमच्या, फार हुशार आहेत तुम्ही. प्रश्न नीट ऐका आणि सगळ्यांनी एक वाक्यात एका मतामध्ये उत्तर द्या. एका बाजूला एक किलो लोखंडाची वाटी आहे तर एका बाजूला एक किलो सोन्याची वाटी आहे. कथा संपल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं की या दोन वाट्यापैकी एका वाटीचा स्वीकार करा. तर कथा संपल्याच्या नंतर तुम्ही घरी जात असताना सोन्याची वाटी घेऊन जाल का लोखंडाची वाटी घेऊन जाल? सोन्याची वाटी घरी घेऊन जाल. फार हुशार आहे, तुम्हाला सोनं फार आवडतंय ना तुमच्या? हं? काही सोनं असेल तर देऊन टाका. आहे का तुमच्याकडे? घेऊन जातो मराठवाड्यामध्ये. विवेक दादा, ज्याच्याकडे जास्त सोनं आहे ना त्याला झोपच येत नाही महाराज, बर का. सोने वाले सोना नहीं, सोना तो हर आदमी का सोना हर लेता है, इसलिए सोने वाले सोना नहीं.
पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होते चोऱ्या, दारा नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या महालात चोर गेले, चोरुनी द्रव्य नेले, ऐसे कधी न झाले या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या.
एक किलो लोखंडाची वाटी आहे, एक किलो सोन्याची वाटी आहे. तुम्ही मला उत्तर दिले, महाराज आम्ही शिवमहापुराण कथा संपल्याच्या नंतर आम्ही आमच्या घरी जात असताना आम्ही लोखंडाची वाटी घेऊन जाणार नाही, तर आम्ही आमच्या बरोबर कथा संपल्याबरोबर आम्ही लोखंडाची नाही तर सोन्याची वाटी घरी घेऊन जाणार आहोत. आता नीट ऐका, आता बदलू नका. हे इतके विचित्र आहेत तुम्ही, खाता एकाच, गाता एकाच, पैसे एकाचे, प्रचार एकाचा आणि मतदान. सध्या तो काळ चालू आहे. एका बाजूला एक किलो सोन्याची वाटी तर एका बाजूला एक किलो लोखंडाची वाटी आहे. तुम्ही उत्तर दिले की महाराज आम्ही सोन्याची वाटी घरी घेऊन जाणार आहोत, आता बदलू नका, आता नीट ऐका. एका बाजूला जी एक किलो लोखंडाची वाटी आहे त्या एक किलो लोखंडाच्या वाटीमध्ये तुम्हाला अमर करणारं अमृत ओतलेलं आहे, आणि एका बाजूला जी एक किलो सोन्याची वाटी आहे त्या एक किलो सोन्याच्या वाटीमध्ये एक किलो रोगरचा डब्बा ओतलेला आहे. आता कोणती घेऊन जाणार? हम्म एक गोष्ट लक्षात ठेवा, शिव महापुराण कथा हे जरी तुम्हाला वरून जरी लोखंडासारखं दिसत असलं ना तरी तुम्हाला अमर करणारा अमृता समान त्याच्यामध्ये वचन आहेत. म्हणून मला असं वाटतं त्या वचनाचा स्वीकार तुम्ही शिवमहापुराण कथेमध्ये केला पाहिजे.
विषतांब्या वाटे विषतांब्या वाटे भरले लावू नये ओटे भर.